कृपाशीर्वादाने या स्पर्धा निर्विघ्नपणे पार पडल्या. तो विघ्नहर्ता श्री गणरायाला वंदन करतो, त्याचबरोबर गावदेवी आई सोमजाई मातेला वंदन करतो. आणि मी काही जास्त भाषण करणार नाही, फक्त मी आभार मानण्यासाठी या ठिकाणी उभा आहे की थोड्याच दिवसात आम्ही या स्पर्धा आयोजित केलात. तुम्हालासुद्धा वेळ कमी मिळाला आणि आम्हालासुद्धा वेळ कमी मिळाला, तरी पण तुम्हीसुद्धा आम्हाला सांभाळून घेतलात आणि माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त तुम्ही या ठिकाणी सर्वांनी सहभाग घेऊन चांगला कार्यक्रम संपन्न झाला, त्याबद्दल मी खरोखर सर्व 9च्या 9 संघांचे व 9च्या 9 सर्व संघांचे, त्याचबरोबर मुळगाव कोळीवाडा यांचा जो नाच झाला त्यांचासुद्धा मी या ठिकाणी खूप खूप ऋणी आहे की त्यांनीसुद्धा या ठिकाणी येऊन प्रदर्शन केले. त्याचबरोबर या ठिकाणी सोमजाई मंदिर देवस्थानचे ट्रस्ट यांचे देखील मी विशेष आभार मानतो, कारण त्यांनी आम्हाला या ठिकाणी हा कार्यक्रम ठेवण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर या ठिकाणी आमचे सर्व सहकारी, त्याचबरोबर पंच, विशेष करून आमचे कोसबे साहेब आहेत, आमचे सुनील बुवा चांदवीडकर आहेत, त्याचबरोबर माने साहेब आहेत, आपले बाक्कर साहेब आहेत, सर्वांनी तुरे आहेत, आमचे तुरे कुठं माग आहेत, सर्वांनी या ठिकाणी वेळात वेळ काढून या स्पर्धा यशस्वीपणे पार काढण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले. त्याचबरोबर या सर्व स्पर्धा या सर्व दूर पसरण्यासाठी लाईव्ह प्रक्षेपण आमचे मयुरेशजी मयेकर आहेत, त्याचबरोबर आमचे जीवनजी धंबा आहेत, यांचेसुद्धा मी आभार मानतो. आणि आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वीपणे पार पडला त्याबद्दल आई सोमजाई चरणी पुन्हा एकदा नतमस्तक होतो आणि यापुढचा बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाकडे वळण्यासाठी विनंती करतो. धन्यवाद.
तुम्हीच करायचं आहे ते तुमच्याकडे.